हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे पाहू शकता दीदीचा लग्नाच्या तयारी सुरू झालेली आहे. तर इथे पाहू शकता की मी पण आलेली आहे तर लोणीकंदला आणि इथे आम्ही सर्व गोड पदार्थ करणार आहे आज दीदीला रुखवत देण्यासाठी. तर सर्वजण इथे काही ना काही करत आहेत. तर इथे तर इथे ना दीदीची आजी आहे, म्हणजे मामाची आई, मामाची आई आहे. इथे मी, त्यानंतर अंकिताची मामी, इथे अंकिताची मम्मी, त्यानंतर ना ह्या दोन्ही चुलती, म्हणजे माझी एक नणंद आहे त्यामध्ये आणि तिच्या चुलत्या दोन. तर इथे आम्ही सर्वजण मिळून रुखवत बनवत आहे. तर पाहू शकता इथे आम्ही चुलीवरती सर्व केलेलं आहे आणि घरामध्ये खूप गरम होत आहे, तर त्यामुळे बाहेरच आम्ही मस्त असा रुखवत तयार करीत आहे. तर इथे आम्ही आता पहिल्यांदा शंकरपाळी करून घेतलेली आहे आणि तर पाहू शकता इथे शंकरपाळी कशा झालेल्या आहेत मस्त अशा. तर काम करायला आल्या.
इकडे बघ की मग तू वरती.
घे ना असा इकडून नकळत घ्यायचा असा.
आता चांगलं काढते. बघा की इकडं. हा टाका त्याच्यात.
लईच लवकर आला.
आडवा आडवा.
हो.
लाटू का काय करू? होय.
ते मैदा बरा.
इकडे बोलव ना मला, इकडे बोलव येत नाही.
का? चाळलेलं आहे का मैदा? चांगलं का?
मिक्स करायचं, मिक्स.
होईनच की आता दोन वर्षांनी लग्न.
मिरच्या पावडर आणलं.
तर त्यानंतर ना इथे शेव काढलेली होती लाडूची, शेव लाडू करण्यासाठी. तर मस्त असे लाडू बांधतायत मामी आणि आत्या. त्यानंतर ना इथे माझी काकीसुद्धा आलेली आहे. तर ती पण मैदा वगैरे मळून घेत आहे पुऱ्या करण्यासाठी. आणि इथे ह्या पण मामी आहेत माझ्या, त्या रवा भाजत आहेत. तर सर्वजणांनी सर्व कामं केल्यानंतर केलेली आहेत. तर असं पटपट उरकलेलं आहे सर्वांनी. तर इथे रंगीबेरंगीसुद्धा सर्व केलेलं आहे. आम्ही करंजीसुद्धा रंगीबेरंगी केलेले आहेत. त्यानंतर रव्याचे लाडूसुद्धा छान असे रंगीत दिसत आहेत तुम्हाला. इथे शेव लाडू आहेत. तर आणि ह्या आहेत त्या ताईंच्या छोट्या जाऊबाई, म्हणजे आमच्या आजी आहेत ना त्यांच्या जावेची मोठी सून आहे. तर आम्ही दोघी चकली करीत आहो आहे. तर पाहू शकता मस्त अशा मोठ्या मोठ्या चकल्या केलेल्या आहेत आणि चकल्यासुद्धा मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर इथे मामी तळतायत, आजी साईडला बसलेल्या आहेत आणि चकली अशा मस्त अशा झालेल्या आहेत. खूप दाबायला लागलेलं आहे इथे चकलीसाठी, पण मस्त अशा होतात त्यामुळे. तर साईडला सर्वजण इथे लाडू बांधण्यासाठी बसलेले आहेत. तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि रुखवत पाहू शकता किती मस्त असा आपला तयार झालेला आहे. तर पुढे मी तुम्हाला दाखवेलच, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
इथं गॅस जळत नाही का म्हणून काहीतरी करायचं व्हिडिओ मध्ये. गॅस वाजला तर मग.
तर इथे आम्ही रुखवत बनवत होतो आणि दीदी आणि आमची मावशी वगैरे गेल्या होत्या खरेदीसाठी, तर त्या आलेल्या आहेत इथे. दीदी पाहू शकता नवरी म्हणजे. तर इथे मस्त अशा गप्पा वगैरे करत सगळा रुखवत आम्ही तयार केलेला आहे. आणि तर नवरी वगैरे आल्याच्या नंतर ना त्यांच्यासोबत आम्ही गप्पा मारत होतो. तर पाहू शकता इथे. तर इथे चाललं होतं की रुखवत आपला लग्नामध्ये राहील का किंवा नाही का. तर चाललं होतं की तिथे कोणीतरी बसवायचं म्हणजे रुखवत वगैरे व्यवस्थित राहील, तर तेच चाललं होतं.
बरं आहे,
इकडे घ्या ना.
पुरण ठेवाय काय करत
तर इथे पाहू शकता आमचा रुखवत मस्त असे रंगीबेरंगी रव्याचे लाडू, शेवचे लाडू, त्यानंतर चकली, शंकरपाळी, त्यानंतर इथे शेवसुद्धा केलेली आहे, खारी शेव. आणि त्यानंतर इथे रंगीबेरंगी असे मोदकसुद्धा केले होते, करंजी. तर अशा पद्धतीने आम्ही असा रुखवत केलेला आहे. तर कसा वाटला नक्की सांगा. आणि सर्व रुखवत बनवल्यानंतर ना इथे दिदीची मामाच्या आईने नथ बनवली होती तिच्यासाठी सोन्याची, तर ती आम्ही पाहत होतो. तर सर्व उर आवरल्यानंतर ना पाहू शकता वातावरण आमचं सर्व आवरलं आणि त्यानंतर ना पावसाचं वातावरण झालं. तर अशा पद्धतीने आमचं रुखवत पण मस्त असा झालेला आहे आणि पाऊस पण मस्त असा आलेला आहे, मस्त गार असं वाटलेलं आहे. तर पाऊस पडत आहे, तर आता मी जाणार आहे घरी तर थोड्या वेळाने. आणि मी दाखवलेला रुखवत कसा वाटला किंवा कसा केलेला आहे तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक शेअर तर नक्कीच करा. पाहू शकता इथे त्यानंतर न गारासुद्धा पडलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. पहा गारासुद्धा पडत आहेत. तर छान असा तिकडे लोणीकंदला पाऊस पडला आहे आणि मी तिथेच होते. तर आता मी पाऊस बंद झाल्याच्या नंतर जाणार आहे घरी. तर चला तर मग आता मी व्हिडिओला एंड करते आणि आपण भेटूया आपण आता अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर असंच व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.